नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही घरबसल्या स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा विचार करत आहात का? तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे, कारण सरकार महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी मोफत शिलाई मशीन योजना राबवत आहे. या योजनेची सर्वात मोठी खासियत म्हणजे शिलाई मशीनवर मिळणारे अनुदान. मैत्रिणींनो, तसं पाहिलं तर एका शिलाई मशीनची सरासरी किंमत पंधरा हजार रुपये इतकी असते, परंतु या योजनेअंतर्गत सरकारकडून नव्वद टक्के अनुदान दिले जाते, म्हणजे नव्वद टक्के खर्च सरकार उचलते. याला सरळ भाषेत सांगायचं म्हटलं तर तुम्हाला केवळ दहा टक्के म्हणजेच फक्त पंधराशे रुपये भरायचे आहेत आणि बाकीचे नव्वद टक्के म्हणजे जवळजवळ तेरा हजार पाचशे रुपये सरकार भरणार आहे. खरं पाहिलं तर ही खूप मोठी सवलत आहे. तुम्ही जर या योजनेचा फायदा घेऊ इच्छिता तर तुम्हाला काही अटींची पूर्तता करावी लागेल. सर्वप्रथम तुम्ही महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील नागरिक असावे, पण जर तुम्ही शहरी भागातून असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ही एक सर्वात मोठी बाब आहे. दुसरं म्हणजे तुमच्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न दीड लाख रुपयांपेक्षा कमी असावे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र किंवा योग्य रेशन कार्ड असणे गरजेचे आहे. आता बघूया तुम्हाला याचा अर्ज कसा करायचा आहे. तर तुम्हाला स्थानिक पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेकडे जाऊन याचा अर्ज करायचा आहे. यासाठी तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड, रहिवासी दाखला इत्यादी कागदपत्रे सोबत ठेवायचे आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा.